पवार साहेब, महाराष्ट्राचं आराध्य दैवत, या व्यासपीठावरील सर्व उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींनो, मी शेतकरी संघटनेत काम करीत असताना सदाभाऊ यांच्या रयत क्रांतीचा एक पदाधिकारी आहे. मात्र आज मी इथं उपस्थित राहण्याचं कारण की आज जे भाजप सरकार आहे, या भाजप सरकारच्या शेतकरी आणि सर्वसामान्य यांचे जे हाल चाललेले आहेत, मी स्वतः पूर्ण एक वर्ष झालं दूध दरासाठी आंदोलनं, सभा यांचं आयोजन केलेलं आहे. मी दुग्ध विकास मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, दुग्ध सचिव तुकाराम मुंढे या सर्वांना भेटलो. मात्र त्यांनी 5 रुपये अनुदान जाहीर केलं आणि दर 27 केला. खरं तर शासनाचा उत्पादन खर्च शासनानेच सांगितलं आहे 42 रुपये, राहुरी विद्यापीठाने तो काढून दिलेला आहे आणि दुधाला दर मिळतोय 27 रुपये. त्यांनी अनुदान जाहीर केलं, 11 मार्चपासून ते बंद केलं. आज या दुधाचं गोळी पेंड असेल किंवा बाकी असेल याचा GST ह्याच्यापेक्षा दुप्पट भरला जातोय. मात्र प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याला नडवलं जातंय. नुसता दुधाचाच प्रश्न, दुधाच्या प्रश्नावर आम्ही ज्यावेळेस लढा देत असताना पाहिलं की कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये अजिबात स्टाफ नाही आहे. शासनाने कुठल्याही भरत्या 10 वर्षात केलेल्याच नाहीत. भरती करताना कंडिशन भरपूर, काय कंडिशन, मला वाटतंय की ह्यांचे स्वतःचेच नातेवाईक तिथं भरायचे असतील की काय. आज पशुसंवर्धन विभागाला ॲनिमल हजबंडरी कार्ड काढताना तिथं फक्त 10 गावासाठी एक डॉक्टर असायचा, त्याच्याखाली ऑपरेटर नसायचा, शिपाई नसायचा. मग हे सगळं पाहत असताना आम्ही एवढं करूनसुद्धा शेतकऱ्यांनी सगळा टर्म कंडिशन पूर्ण करून फॉर्म भरून दिले. काही शेतकऱ्यांना मिळालेच नाहीत, काही शेतकऱ्यांना मिळाले ते बी त्यांनी 11 मार्चपासून बंद केलं. याच्या उलट परिस्थिती कांदा प्रश्न असेल, आज गुजरातचा 2000 टन कांदा निर्यात झाला. देशात पहिल्यांदाच असं घडलं की एका राज्याचा कांदा फक्त निर्यात केला. हा, याच्या आधी कुठेही घडलं नव्हतं की फक्त एकाच पूर्ण देशाचा कांदा काय असेल तो निर्यात समसमान केला जायचा. आणि आता आपल्याला काल माननीय देवेंद्र फडणवीसजी उपमुख्यमंत्री यांच्या ट्विटर हँडलवरनं आलं की आपल्या बी 99,000 काहीतरी कांदा निर्यात करायचा आहे. मात्र हे आत्ताचे नाही, हे जुनेच ही आहे. आणि आज साधारणतः 1 लाख टन कांदा जर त्यांनी निर्यात केला तर त्याला काही दराला फरक पडणार नाही, कारण 106 टन कांदा हा महाराष्ट्रात उत्पादन झालेला आहे आणि कमीत कमी 25 लाख टन कांदा निर्यात झाल्याशिवाय कांद्याचे दर वाढणार. तीच परिस्थिती इतर पिकांची आहे. आज टोमॅटो 5 रुपये किलो चाललेले आहेत आज हे आहेत. मात्र या ह्याच्यावर खते असतील, बियाणे असतील, पेस्टिसाईड असेल, याच्यावर GST मार्फत 18% घेतले जातात. आज GST जर पाहिला, नुसता शेती उत्पादनावर GST नाही, तर किराणा मालावर आहे, हॉटेलवर आहे, सगळ्या विषयावर आहे, पेट्रोल डिझेल सगळं. आज जर आपलं सरासरी जर काढली तर एक 10-12 लाखाचा टर्नओव्हर असेल तर त्याला 18% GSTनं भागा. आपण GST किती देतोय आणि आपल्याला ते सरकार काय देते? एवढंच सर्वसामान्याची लूट करूनही देशाचं कर्ज मात्र वाढत चाललंय या. आणि देशाचं कर्ज वाढत चाललंय. LIC सारखी असेल, भारत पेट्रोलियम सारखी असेल, रिझर्व्ह बँकेचा रिझर्व्ह फंड वापरला गेला असेल, सरकारी कंपन्यांची विक्री केली असेल, मग आज तुम्ही कसले अच्छे दिन आणले? एवढी बरबादी 70 वर्षात काँग्रेसनं केली नाही, तेवढी 10 वर्षात या भाजप सरकारनं केलेली आहे. म्हणून आम्ही म्हटलं, आम्ही महायुतीचा घटक असलो तर आम्ही महायुतीवर थांबणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीने निर्भीडपणे येणार आहे. आम्हाला आमच्या पक्षाने, आमच्या संघटनेनं काही कारवाई केली अध्यक्षांनी तरी चालेल, कारण आज मीच नाही, प्रत्येकाने यातून उठलं पाहिजे, देश वाचवला पाहिजे. आम्ही 50-50 गाय सांभाळून आम्ही काय खटीक झालो का? आणि जे कोण 4 गाय अडवतात, हप्ते घेतात आणि त्यांनी ही करायचं का? ते गोरक्षक का? आज आज लोकांना अडवायची पद्धत असती. पंढरपूरचा विठ्ठल सहकारी साखर कारखाना लाखो सभासदांचा कारखाना येतो. ते अभिजित पाटील हे कारखान्याचे अध्यक्ष यांनी 2 वर्षापूर्वी ते जिंकून घेतलेला आहे. गेल्या वर्षी चांगला चालवला आणि यावर्षी त्यांनी 3000 रुपये पहिलं उचल दिली. बँकेचे 35 कोटी फेडले, मात्र काही ठराविक हप्ता चुकला म्हणून त्याच्यावर जप्तीचे आदेश काढले. एखादा गुन्हेगार असेल, तो जर चांगला असेल, वागत असेल तर त्याला सूट दिली जाते शिक्षकनं. मात्र आज कारखाना एवढा मोठा, लाखोंचे व्यवहार पडल्यात, लाखोंचे सभासद आहेत तिथं. आज आपला कारखाना 1 वर्ष बंद पडला होता, आपली परिस्थिती काय झालती, तिथल्या व्यावसायिकांची काय परिस्थिती, कामगारांची काय परिस्थिती झालती. मात्र याचं कुठलंही घेणं देणं या सरकारला नाही. यांनी जाणून बुजून त्याच्यावर कारवाई केली, त्यांना भाजपमध्ये आहे सांगितलं. मग ही सांगा, लोकशाही, हुकुमशाही, कुतुबशाही, निजामशाही का आदिलशाही आहे? कुठली शाही आहे?
म्हणून मी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, येत्या 7 मे रोजी तुतारी वाजवायच्या माणसाच्या चिन्हावर बटन दाबून आपण धैर्यशील मोहिते पाटलांना चांगल्या मताधिक्याने विजय करू एवढं विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
धन्यवाद. अत्यंत सुंदर असं मनोगत आपण व्यक्त केलं. यानंतर आम आदमी पार्टीचे फलटणचे नेते माननीय धैर्यशील भैया लोखंडे आपलं मनोगत या ठिकाणी थोडक्यामध्ये व्यक्त करतील. या ठिकाणी आम आदमी पार्टीचे फलटणचे नेते धैर्यशील भैया लोखंडे.
नमस्कार. प्रथमतः आपण सर्वांनी इंडिया आघाडीच्या या सभेला सर्वांनी जी प्रचंड गर्दी करून जी उपस्थिती दर्शवलेली आहे त्याबद्दल आपल्या सर्वांचे पहिल्यांदा मी आभार मानेन. मी एक आम आदमी पक्षाचा सामान्य कार्यकर्ता आहे. या इलेक्शनमध्ये, या निवडणुकीच्या रणांगणामध्ये, माढा मतदारसंघाच्या या इलेक्शनमध्ये आज आम्ही तरुणांनी सक्रिय सहभाग नोंदवला आहे. तुम्ही म्हणाल हा चेहरा कधी दिसला नव्हता, हा अचानक कुठून आला? हे एवढंच दिसणारं पोरगं हे आज काय बोलतंय? पण मला कोणत्याही गोष्टीची तमा नाही आहे, कारण माझा देश धोक्यात आहे, माझ्या या भारताचं संविधान धोक्यात आहे. आज आपल्या सर्वांच्या समोर मी एक आरोळी देणार आहे. त्या आरोळीला आपण एक सर्वजण एक साथ द्याल अशी मी अपेक्षा करतो. भारत माता की, भारत माता की. युवकांचं प्रेरणास्थान भगतसिंग यांची एक आवडती आरोळी होती की भारताला स्वातंत्र्य मिळावं म्हणून एका 23 वर्षाच्या या युवकाने देशासाठी बलिदान दिलं. त्याच युवकाचा आज मी एक 30 वर्षाचा युवक प्रेरणा मानून एक घोषणा देतोय, इन्कलाब, इन्कलाब. ही घोषणा देण्याचं कारण आहे की आज या देशामध्ये लोकशाही असताना हुकुमशाही पेरण्याचं काम या देशामध्ये केलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला जे अधिकार दिले, जे व्यक्ती स्वातंत्र्य दिलं, तुम्हा आम्हाला वावरण्यासाठी, समाजामध्ये वावरण्यासाठी जे स्वातंत्र्य दिलं, हे स्वातंत्र्यावर घाला घालण्याचं काम या तत्कालीन सरकारनं आणि बहुमतात बसलेल्या या मागील सरकारनं केलं. माझ्या पक्षाचे नेते अरविंदजी केजरीवाल यांना कोणतेही आरोप नसताना, कोणताही घोटाळा केलेला नसताना, मी मुद्दाम या घोटाळ्याला कथित घोटाळा म्हणेन की लोक पेरून खोटे पुरावे तयार करून एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला बोगस केस प्रकरणामध्ये दारू घोटाळ्यामध्ये अडकवून या इलेक्शनच्या काळामध्ये त्यांना जेलमध्ये डांबून ठेवण्याचं काम या सरकारनं केलंय. याच पक्षाचे पाच पाच मंत्री आज जेलमध्ये डांबून ठेवलेले आहेत. म्हणून माझ्यासारखा हा आम आदमी पक्षाचा मुंगीसारखा कार्यकर्ता हा कडव्या ताकदीने या इलेक्शनमध्ये प्रचार करणार आहे. आणि या लोकशाहीमध्ये माननीय धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा विजय मिळवून देण्यासाठी मी माझा खारीचा वाटा उचलणार आहे. मी आज कोणावरती व्यक्तिगत टीका करण्यासाठी इथं उभा राहिलेला नाही आहे. ही लढाई आज कोणाला खासदार करण्यासाठी नाही आहे. ही लढाई आज कुठल्या पक्षाला विजय करण्यासाठी नाही आहे. ही लढाई राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आम आदमी पक्ष यांच्यापुरती मर्यादित नाही राहिलेली. ही लढाई देशाचे भवितव्य घडवणारी ही लढाई आहे. या लढाईमधून आपण देशाचे खासदार निवडून देणार आहे. या खासदारांचं काम काय आहे तर या देशामध्ये नवीन कायदे तयार करणं, सुव्यवस्था नांदवणं, नवीन नवीन कायदे तयार करून या देशातील करप्रणाली, या करप्रणालीला मजबूत करणारी ही सामान्य जनता वेगवेगळ्या मार्गाने इथं कर भरत असते. त्या करामधून ह्या लोकांना सुविधा देण्याचं काम हे खासदार मंडळी करत असते आणि नवीन नवीन कायदे पारित करत असते. पण या बहुमतात आलेल्या या सरकारने काय केलं? सत्तेत आल्यानंतर 2018 साली नको नको ते कायदे पारित केले. इलेक्टोरल बॉन्डसारखे कायदे पारित करून भ्रष्टाचाराला बळावा दिला. 12,000 कोटींचा हा घोटाळा देशासमोर न्यायालयाने आणला. आज देशाचे न्यायव्यवस्थेतील 21 माजी न्यायाधीश सरन्यायाधीशांना पत्र लिहितात की आपली भारतीय संविधान आणि भारताची न्यायव्यवस्था ही दबाव यंत्रणांखाली काम करते. तपास यंत्रणा सरकारच्या बोटावर नाचण्याचं काम करते. तपास यंत्रणा कोणत्याही निष्पक्ष काम करत नाहीयेत. आज सामान्य माणसाला या यंत्रणांवरती विश्वास राहिलाय का, हा प्रश्न उपस्थित मला आपल्या समोर सर्वांसमोर करायचा आहे. आज या ठिकाणी आपल्या सर्वांना मी एवढंच सांगणार आहे, या सभेच्या माध्यमातून मी धैर्यशील भाईंना एक काही सूचना देणार आहे. मी जास्त मोठा कार्यकर्ता नाही, एक सामान्य आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता आहे, पण माझ्या काही मागण्या आहेत, मी या सभेतून आपल्यासमोर मांडण्याचं काम करणार आहे. मी जास्त काही मागत नाही तुमच्याकडं. या आम आदमी पक्षाने देशातील कित्येक पक्षांच्या विरोधात काम केलं. आज तुम्ही म्हणाल की हा आम आदमी पक्ष इतक्या दिवस विरोधात बोलत होता ना, आज खांद्याला खांद्या लावून कसा बसला?
तर हे इलेक्शन देशाची लोकशाही वाचवण्यासाठी आहे, देशाचं संविधान वाचवण्यासाठी आहे, देशातील लोकांचं स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य वाचवण्यासाठी आहे. आज देशातील प्रत्येक जे विरोधी पक्षामध्ये काम करणाऱ्या नेत्यांवरती गळचेपी करून CBI सारख्या, ED सारख्या यंत्रणा घालून या लोकांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे सरकार करतंय. कित्येक कित्येक लोकांना, कित्येक राज्याच्या मंत्र्यांना त्रास देऊन आमच्याकडे या, नाही तर तुमचा कार्यक्रम लावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या धमक्या देऊन लोकांच्या कानपट्टीवर बंदुका ठेवून तुम्ही आमचे झाले पाहिजे अशा धमक्या सरकारच्या मार्फत दिल्या जातात. हे सर्व घडत असताना मी जास्त गोष्टी काय मागणार नाही, पण माझ्या चार मागण्या आहेत तेवढ्या मी ह्या धैर्यशील भाई मी पूर्ण कराव्यात. आपण खासदार होणारच ह्याची मला शाश्वती आहे, पण आपण निवडून आल्यानंतर आमच्यासाठी काही काम करताल अशी माझ्याकडे अपेक्षा. तर माझ्या दोन अपेक्षा व्यक्त करतो की माझ्या भागातील माढा मतदारसंघातील नागरिकाला KG to PG शिक्षण मोफत मिळावे अशा अपेक्षा मी व्यक्त करतो. कारण ही अपेक्षा मी व्यक्त का करणार, तर एक आम आदमी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून अरविंद केजरीवालांनी दिल्ली आणि पंजाब या राज्यामध्ये मोफत शिक्षण KG to PG केलं आहे. तिथल्या सरकारी शाळा त्यांनी एखाद्या 5 स्टार हॉटेलला लाजवलं अशा सरकारी शाळा केल्या. त्या राज्यामध्ये मुख्यमंत्र्याचा मुलगा आणि सफाई कामगाराचा मुलगा एका बेंचवर बसून शिकतो. आपण जेव्हा संसदेमध्ये जाताल, आमच्यासारख्या सामान्य माणसांचे प्रश्न मांडताल, तेव्हा हा शिक्षणाचा प्रश्न आपण तिथं मांडाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्वांना सेम दर्जाचं, सर्वांना सारख्या दर्जाचं शिक्षण मिळेल. आज महाराष्ट्र सरकारने शिक्षण धोरण आखलं. या धोरणामध्ये जिल्हा परिषदेच्या 12,000 शाळा या महाराष्ट्रामध्ये बंद करण्याचं धोरण या सरकारनं आखलं. जिल्हा परिषदेच्या शाळा बंद झाल्या तर रोजंदारीवर कामाला जाणाऱ्या पोराच्या बापाने काय करायचं? त्याचं तेवढं उत्पन्न आहे का? 500 रुपये कमवणारा माणूस शहरातल्या शाळांमध्ये त्याला घालू शकतो का? SSC, CBSE सारख्या बोर्डमध्ये शाळामध्ये आपल्या मुलाला घालू शकतो का? या सामान्य माणसाचा विचार या सरकारनं करावा. आरोग्य सुविधा, महाराष्ट्रामध्ये आरोग्य सुविधा ह्या फक्त कागदावरती रंगवल्या जात आहेत. मोफत आरोग्य सुविधा, त्या अलीकडं तर आरोग्य कुठली ती आयुष्यमान भारत योजना, सगळीकडे त्याचा एक प्रचार केला जातो, 5 लाखापर्यंतच्या सुविधा मोफत, 5 लाखापर्यंतच्या सुविधा मोफत. मी एका आरोग्य संस्थेमध्ये काम करतो, रुग्ण हक्क संघटनेमध्ये मी काम करतोय. आजपर्यंत 196 लोकांना हृदय आणि लिव्हर बसवण्याचं काम माझ्या संस्थेमार्फत करण्यात आलं. या संस्थेमध्ये ज्यावेळेस आम्ही गेलो, या संस्थेमधून जेव्हा आम्ही काम करत होतो, त्या आयुष्यमान भारत योजनेमधून लोकांना 5-5 लाखाचा विमा मिळावा म्हणून आम्ही प्रयत्न केले. कुठल्याही दवाखान्यामध्ये आरोग्य विमा क्लेम झाला नाही. तुम्ही लोकांची गोरगरिबाची फसवणूक करून असल्या फसव्या आरोग्य योजना कशा काढता? एकच नंबर दाबून 98 98 98 98 98 ह्याच एका नंबरवरती 7 लाख लोकांनी लाभ घेतलाय. ही आरोग्य योजना आहे का घोटाळा हे आता सामान्य जनतेने विचार करण्याची वेळ आली.
या सभेच्या माध्यमातून आरोग्य सुविधा, सरकारी सुविधा, सरकारी दवाखान्यामध्ये आम्हाला मोफत उपलब्ध करून द्यायला अशी अपेक्षा व्यक्त करतो. या देशामधला भिकारीसुद्धा कर भरतो. या कराच्या प्रणालीतून देशामध्ये फ्रीबीज फ्रीबीज मोफत वाटतात, मोफत वाटतात असा एक बोगस प्रचार करण्यात आला. कुठलंही सरकार कोणाला मोफत कधी देत नसतं. तुम्ही आम्ही कमवल्यानंतर 100 रुपयातले 30 रुपये आपण कर प्रणालीमधून आपण GSTच्या मार्फत, याच्यामार्फत, त्याच्यामार्फत सरकारला देत असतो. रोड टॅक्स, हा टॅक्स, तो टॅक्स, सगळे टॅक्सच टॅक्स आहेत. पिठावर टॅक्स, तुमच्या भाकरीवर टॅक्स, तुमच्या हॉटेलवर जावा तुम्ही टॅक्स, तुमच्या बुटावर टॅक्स, तुमच्या बनियनवर टॅक्स, सगळ्यावर टॅक्स यांनी लावून टाकला. आज सामान्य नागरिकाची परिस्थिती अशी झाली की खायचं काय आणि टॅक्स द्यायचा किती. या सर्व परिस्थिती असताना सरकारकडून आम्हाला एवढ्याच अपेक्षा आहेत की आमच्या मूलभूत गरजा आम्हाला मोफत द्या, महिलांना मोफत सुविधा द्या, नुसत्या कागदावर नको. ह्या गोष्टी फक्त मी धैर्यशील भाईंना बोलणार आहे आणि या सर्व गोष्टी करत असताना माझे दोन शब्द मी संपवणार आहे. आपण सर्वांनी माझे दोन शब्द ऐकून घेतले त्याबद्दल सर्वांचा मी आभारी आहे. धन्यवाद. इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की जय.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. यानंतर मी मंचावरती बैठक व्यवस्थेमध्ये डॉक्टर विजयरावजी बोरावके साहेब, त्याचबरोबर महादेवाबा पवार, दिलीपसिंह भोसले, नरेंद्रजी भोसले, चेतनजी शिंदे, सह्याद्री भैया कदम, डॉक्टर सचिन भैया बेडके या सर्वच मंडळींना विनंती करतो की आपण मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय डॉक्टर विजयरावजी बोरावके साहेब, आदरणीय महादेवाबा पवार, दिलीपसिंह भोसले, नरेंद्रजी भोईटे, चेतन भैया शिंदे, सह्याद्री भैया कदम, डॉक्टर सचिन भैया बेडके ह्या सर्व मान्यवरांनी कृपया मंचावरती स्थानापन्न व्हायचं आहे. आणि यानंतर बजरंग खटके 2 मिनिटांमध्ये आपल्या ठराविक वेळेतच या ठिकाणी मनोगत व्यक्तील. आदरणीय त्यानंतर या ठिकाणी लालासाहेबजी शिंदे, रामभाऊजी लेंबे, मंगेश भैया धुमाळ, विकास भैया नाळे, शंभूराज भैया खलाटे, अमोलजी नाळे, त्याचबरोबर अमोल आवळे, धैर्यशील लोखंडे ह्या सर्वच मान्यवरांनी कृपया मंचावर स्थानापन्न व्हायचं.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारात आपण या ठिकाणी वहिनी साहेब आपण आणि सर्वच पक्षाचे प्रमुख आपापली मतं मांडलीत. माझ्यासारख्याला आपण या ठिकाणी बोलायची संधी दिली. ज्यावेळेस रामराजे साहेब संजूबाबा यांनी आपली मीटिंग बोलवली होती आणि त्या मीटिंगमध्ये आपल्या रेट्याने आपण ह्यांना हा निर्णय घ्यायला भाग पाडला होता, ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
त्या दृष्टीनं आज निर्णय घेतले गेलेत. आज जबाबदारी आपल्यावरती येऊन पडली. ज्या पद्धतीनं आपण शब्द दिला त्या पद्धतीनं गट असेल, गण असेल, गाव असेल, वार्ड असेल, या पद्धतीनं लोकांच्यापर्यंत जाऊन तुतारी घेतलेला माणूस हे चिन्ह आपल्याला लोकांच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. बीजेपीचा प्रचार करत असताना लोक म्हणतात की बीजेपीचे लोक म्हणतात की मोदीला आपल्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान बघायचंय. कशासाठी बघायचंय? ज्या पद्धतीनं ब्रिटिशांनी आपल्याला चहाची सवय लावली, पहिल्यांदा मोफत दिला आणि नंतर आज आपण चहाशिवाय राहू शकत नाही, त्या पद्धतीनं आज गॅस देत असताना उज्ज्वला गॅसच्या नावाखाली महिलांना मोफत गॅस दिला. आज त्याच गॅसची किंमत हजाराच्या पार गेली. कशासाठी आपण मोदी आपल्याला वेळोवेळी फसवायचा प्रयत्न करतायत? भ्रष्टाचाराच्या नावाखाली दबाव टाकायचा. आज आत्ताच आम आदमी पार्टीच्या लोखंडे या कार्यकर्त्यांनी भाषण केलं. आज या देशामध्ये केजरीवाल सारखा एक नेतृत्व मुख्यमंत्री असताना त्यांना कुठलंही त्यांच्यावर आरोप नसताना जामीनसुद्धा होऊन देत नाही. अशा पद्धतीची दडपशाही या देशामध्ये चालली, हुकुमशाही चालली. सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की आपल्यातला शेतकरी हा सगळ्यात भरडला जातोय. आज तुम्ही शेतकरी म्हणून इथं असाल तर तुम्हाला लक्षात येत असेल की आपण वर्षाकाठी खरेदी किती करतो आणि आपल्याला 6 रुपये भिकाऱ्याप्रमाणे दिले जातात. आपण 1 लाखाची खरेदी केली तर 18,000 रुपये आपल्याकडून GST घेतला जातो आणि आपल्याला फक्त 6,000 रुपये दिले जातात. ही आपल्याला दिलेली भीक नकोय. आपल्याला राजीव गांधी साहेबांनी सांगितलंय की मी संपूर्ण शेतकरी हा GST मुक्त करील आणि त्यासाठी पवार साहेबाचे हात बळकट करायचे आहेत आपल्याला आणि आपण हा मोहिते पाटलांना विजयी करून द्यायचंय. उद्धव साहेब आणि पवार साहेब महाराष्ट्राच्या राजकारणातून हे ताकदवर दोन नेते संपले की इथं दुसरा नेता कोण होणार नाही. या दृष्टीनं या दोघांना राष्ट्रवादी तोडायचं काम केलं, शिवसेना तोडायचं काम केलं आणि हे आपण महाराष्ट्राची अस्मिता असलेली आपण जपलीच पाहिजे आणि त्या दृष्टीनं आपण पवारसाहेबाच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे असं आव्हान या ठिकाणी करतोय. मी त्या दिवशी टीव्हीवर बातमी बघत असताना इलेक्ट्रिकल बॉन्ड जो निवडणुकीसाठी पैसा ज्या औषधाच्या कंपन्या आहेत त्यांना चौकशा लावल्या, त्यांना धाक दाखवला गेला आणि त्यांच्याकडून हजारो कोटी रुपये इलेक्ट्रिक बॉन्ड या बीजेपीने वसूल केला गेला.
न्यायालयाने सांगितलं की ही घटनाबाह्य प्रक्रिया आहे. न्यायालयाने सोडा, जो निर्मला सीतारामन त्यांचे पती, त्यांच्या पतीने सांगितलं की देशातला नव्हे जगातला सर्वात मोठा हा घोटाळा आहे आणि संपूर्ण ही दडपशाही चालली आहे, आपण ह्याला कुठेतरी थांबवणार आहात का नाही, हा खरा प्रश्न आहे तुमच्यासमोर. काही वैचारिक गोष्टी आपल्यासमोर मांडल्या पाहिजेत. देवेंद्र फडणवीसांनी धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये शब्द दिला होता की मी तुम्हाला एसटीचं आरक्षण देतो. 10 वर्ष झालं देवेंद्र साहेबांचा अजून अभ्यास चाललाय. ज्या पद्धतीनं समाजाला प्रत्येक फसवलं जातंय, मोदी साहेबाच्या भाषणातून धर्माबद्दल बोललं जातंय, सर्जिकल स्ट्राईकबद्दल बोललं जातंय, तुम्ही काय सर्जिकल स्ट्राईक करताय? इंदिरा गांधींनी पाकिस्तानचं 2 तुकडं करून बांगलादेश निर्माण केला, याच्यापेक्षा तर तुमचं काम मोठं नाही. या दृष्टीनं जर पावलं उचलले असतील, तुम्हीच फक्त देशभक्त नाही, इथं येणारा जी संधी मिळेल तो देशासाठीच काम करणार आहे. यासाठीच आपण पवार साहेबांचा हात बळकट केलं गेलं पाहिजेत. ज्या पद्धतीनं जय जवान जय किसान हा नारा गाजला, जय श्रीराम गाजतोय, आता ह्यांनी एक घोषणा दिली, माझी एक घोषणा आपण ह्या फलटण तालुक्यातून सुरुवात करू. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी. मी 2 वेळा म्हणेल, आवाज असा झाला पाहिजे की आपण आनंद मंगल कार्यालयात ज्या पद्धतीनं वाजवा तुतारी म्हणत होतो त्या पद्धतीनं आवाज झाला पाहिजे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता थोड्याच वेळात 2 गाणी होणार आहेत राष्ट्रवादीची. हीच तुम्ही चालू साहेब, तुमचं चालू करा. सर्व स्टेजच्या साईडला जे उभं आहेत ती पवारसाहेब आल्यानंतर झेड सिक्युरिटी असल्यामुळं त्यांची गार्ड पवारसाहेबांना जर इथं गर्दी दिसली तर खाली उतरून देणार नाही, तरी सर्वांनी आपल्यांनी सहकार्य करावं व सर्वांनी स्टेजच्या शेजारी असणाऱ्यांनी सर्वांनी आपल्या प्रतिष्ठित फलटणमधील सर्वांना विनंती आहे की पवारसाहेबांची गाडी आल्यानंतर इथं त्यांचे गार्ड कुणाचाही विचार करत नाही, तरी सर्वांनी पलीकडे सरून घ्यावे.
हॅलो, माढा लोकसभा मतदारसंघाचे सर्वांचे लाडके उमेदवार माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ भारत देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय पवार साहेब यांचं अवघ्या काही वेळातच या ठिकाणी आगमन होईल. पण तत्पूर्वी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय गायक प्राध्यापक राजेश सरकटे सर यांच्या अस्सल.